मित्रांनो नमस्कार. आनंदाची बातमी म्हणजे आमच्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला तुम्ही जो सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला त्यामुळे आता आमचे शेवटचे फक्त दहा प्लॉट शिल्लक आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्लॉटमध्ये आम्ही वन बी एच के घर देखील बांधून देत आहोत आणि तेही अगदी तुमच्या बजेटमध्ये. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे मार्गताम्हाणे हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे इथे मोठी बाजारपेठ आहे. इथे शाळा आहेत, कॉलेज आहे, पोस्ट ऑफिस आहे, दवाखाना या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे या प्लॉटमध्ये आम्ही तुम्हाला चिऱ्याचे कुंपण करून देत आहोत. आजूबाजूला नारळाची झाडे देखील लावून देत आहोत. प्रत्येक प्लॉटला रोड आहे. तुम्हाला इथे लोन करून हवे असेल तर बँकेचे पन्नास टक्के लोन देखील आम्ही तुम्हाला करून देत आहोत आणि तुम्हाला स्वतंत्र सातबारा देखील देत आहोत. हा प्रोजेक्ट गुहागर हायवेपासून आठशे मीटर अंतरावरती आहे. आठशे मीटर म्हणजे अगदी पाच मिनिटाचे अंतर. तुम्ही मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी खाजगी बस आणि एस टीची सेवा देखील उपलब्ध आहे. आणि या प्रोजेक्टपासून प्रेक्षणीय स्थळे म्हणाल तर गुहागर समुद्रकिनारा, वेळणेश्वरचे मंदिर आणि हेदवी मंदिर हे अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत. तेव्हा मित्रांनो, तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये जागा घ्यायची असेल तर आमच्या नंबरवरती नक्की फोन करा. आता या प्रोजेक्टमध्ये अवघे दहा प्लॉट शिल्लक आहेत, तेव्हा नक्की त्वरा करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.